हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करतो. तर आताच मी त्यांना पार्सल अनबॉक्सिंगचा व्हिडिओ करत होते आणि इतकं इरिटेट होतं आहे ना मला. रुद्र तर परेशान करतोच, पण सगळ्यात जास्त मला परेशानी इथे आजूबाजूच्यांची होते. कारण हे बघा, इथे खिडकी आहे. मी खिडकी बंद आहे, बाहेरून ओपन ठेवते आणि पडदा लावून घेते. पण इथे शेजारी जे एक मुलगी आहे ना, सारखीच येत राहते ना, असं डुंकून बघणं, हे नो काय क्या करे आंटी, इतना पार्सल किंवा आता इतका त्रास आहे ना मला इथं, कसं तरी होतंय मला, म्हणजे अजिबात कम्फर्टेबल वाटत नाही. असं वाटतं, इरिटेट होतं आहे की बापरे, इथं एक कुणाच्या तरी ह्याच्यामध्ये राहिल्यासारखं असं वाटतंय. तर आम्ही लवकरच आता ही रूम सोडतोय आणि असं वाटतंय मला की आजच्या आजच, कारण तिकडे तर आम्ही ॲडव्हान्स दिलेला आहे, त्याच्यामुळे असं वाटतंय आजच्या आजच ही रूम सोडून ना तिकडे शिफ्ट व्हावं. इतकं म्हणजे विचित्र वाटतंय. फ्लॅटमध्ये बरं असतं, शेजारच्याचं शेजारच्याला काही घेणं देणं नसतं, तू काय करतो आणि कुठं आहे आणि तुझ्या घरी काय पार्सल येतं आणि हे जातं आहे आणि ते जातं आहे. पण असं गल्लीमध्ये राहायचं म्हटलं ना, सगळ्यांना चौकशी करतात, हे काय आणि ते काय. तरी मी अजिबात उघडत नाही हा पडदा बिलकुल, असं सुद्धा सरकवत नाही. पण बाहेरूनच सरकवतात लोकांना, आत बघतात डुंकून काय करतात. मला असलं अजिबात आवडत नाही या, मी स्पष्ट शब्दात सांगते, मला असलं अजिबात आवडत नाही उगा दुसऱ्याच्या घरात काय चाललं हे बघत बसायचं, अजिबात नाही. तर जाऊ दे, आता 2-3 दिवसाचाच प्रश्न आहे, 2-4 दिवस आता कशा तरी काढायचे. आणि हे एक सगळ्यात मोठं रिझन होतं ही रूम शिफ्ट चेंज करण्याचं, हे सगळ्यात मोठं, कारण रोड टच असल्यामुळे मला पहिल्याच असं गल्ली टाईप ह्याच्यामध्ये राहायला नाही आवडत. मी अर्धीच पार्सल अनबॉक्स केली आणि अर्धी तशीच ठेवली, कारण मला इरिटेटच व्हायला लागलं त्या पोरीचं, सारखंच येऊन डुंकून बघते, क्या कर रहे आंटी, हो गया क्या व्हिडिओ, इतना पार्सल की बात आहे, मला परेशान करून ठेवलं आहे नुसतं. तर जाऊ दे, चला आता मी तुम्हाला ना थोडक्यात ही रूम दाखवते. मी या रूमविषयी काही एक म्हणजे काही नावं बिवं ठेवणार नाही, आपल्याला नाही आवडलं तर आपण आपलं मत मांडायचं. पण ज्याने कोणी हे घर बांधलं असेल त्याने किती स्वप्न ठेवून हे घर बांधलं असेल की बाबा माझं स्वप्नातलं घर म्हणून. पण आम्ही रूम चेंज करण्याचे खूप सारे कारणं आहेत, तर तीच मी तुम्हाला सांगते थोडीफार. तर हे बघा, हे वालं जे आहे ना ते आता आम्ही राहतो ना ते सध्याचं घर, आणि ही अशी गल्ली आहे. आणि इथं ना हे बघा असं साईडचं आहे. इथं जास्त करून हा प्रॉब्लेम आहे की पाणी भरतं पावसाचं आणि ते उपसून काढावं लागतं वाटतं तो, म्हणून मग आम्ही म्हटलं की नको बाबा हे पाणी वगैरे घरात आलं तर, कारण रोडटच दरवाजा, थोडा गेट वगैरे बाहेर असता तरी ठीक होतं. आणि हा असा आहे हॉल, हे बघा असा हॉल आहे. हॉल तसा हा बऱ्यापैकी मोठा आहे, पण आमच्या जे साईडचे होते ना त्यांनी आम्हाला सांगितलं की पाऊस आल्यानंतर आमच्या रूमचं जे साईडला जे गटर आहे ना ते भरतं पाण्याचं, असं त्यांनी आम्हाला सांगितलं होतं. आणि मग आम्ही म्हटलं नको बाबा, एवढी रिस्क घेण्यात काहीच अर्थ नाही आहे, त्याच्यामुळे मग ते प्लॅन आमचा कॅन्सल झाला आणि आम्ही परत रूम बघायला चालू केलं. तर हा असा हॉल आहे, इथं शूज चपला वगैरे ठेवण्याला थोडंसं असं केलं आहे त्यांनी. त्याच्यानंतर हॉलमध्येच इथं असं सगळं रुद्राचं सामान आहे.
हे बघा, असा पूर्ण हॉल आहे. TV वगैरे सगळं जॉईंट करून घेतलं आहे, कारण आम्ही ठरवलं होतं की बाबा 2-4 महिने तरी किंवा 5-6 महिने तरी आता कमीत कमी राहूया. पण नंतर आम्ही हा पावसामुळे हा प्लॅन कॅन्सल केला, कारण आताच पाऊस सुरू झाला आहे आणि पुढे तरी इतका मोठा पाऊस येतो वाटतं इकडे की खूप पाऊस येतो आणि मग नंतर असं आपल्याला काय उगाच त्रास नको व्हायला त्यासाठी. तर हॉलला लागूनच म्हणजे हॉलला टचच ही एक रूम आहे. बघा, मी इथं ती चिमण्या वगैरे अडकून ठेवल्यात. काढलं होतं आम्ही इथं राहायचा प्लॅन केला होता, पण नंतर ही सगळं इथलं आजूबाजूचं बघता मग ते प्लॅन चेंज केला. तर लाईट लावल्याशिवाय काहीच दिसत नाही, तुम्ही आतमध्ये एंटर पण नाही करू शकत जोपर्यंत लाईट चालू नाही करत. तर इथं हे सगळे मशीन छोटीवाली ठेवली. ह्या बेडमुळे ना इतकी जागा व्यापली की तुम्हाला अशी जागाच घावत नाही. आता मी ह्याच्यामध्ये ह्या बॉक्समध्ये पण एक टेबल आहे जो त्या मशीनसाठी आणि कटिंगसाठी घेतलेला आहे. तर आता तो टेबल मांडायचा कुठं हा प्रश्न आहे. इथं जरी मांडला का नाही एवढ्यात, पण तरी पण मग होऊन जाईल. तर बघू, मग ते खूपच असं कंजेस्टेड वाटतं. इथं मशीन ठेवली मी आणि इथून असं हे सगळं पार्सलचं म्हणा किंवा जे शिवायचं आहे, कटिंग केलेलं आहे ते सगळं इथं आहे. आणि इकडे वरती मी सगळे शिवलेले कपडे आहेत ना ते ठेवलेत, कारण त्याला काय व्हायला नको ना म्हणून. हा कूलरचा बॉक्स आहे, त्याला फोल्ड करणार होतो पण शिफ्ट करणार आहे, त्याच्यामुळे मग तो तसाच ठेवला आहे. त्याच्यानंतर इकडं वरती बघा हे रुद्राचं सामान आणि हे टाकलेलं आहे थोडं. हे पण नीटनीटकं मी ठेवणार होते, पण आमच्या इथं राहायचा प्लॅन नव्हता, तर म्हटलं परत ठेवा, परत ते बाहेर काढा, परत सामान भरा. इथली एक चांगली गोष्ट आहे ती म्हणजे हे बघा हे कपाट, हेच कपाट असल्यामुळे माझं शिलाईचं सगळंच्या सगळं जे रॉ मटेरियल आहे ना ते आतमध्ये बसलं आहे. तुम्हाला मी दाखवते. हे बघा इथे सगळे मी फॅब्रिक्स वगैरे ठेवलेत. त्याच्यानंतर इकडे पण बघा फॅब्रिक, रुद्र बाहेर ये. त्यानंतर हे सगळं सामान जे बाहेर आहे ना ते आतमध्ये सगळं बसेल इतका पुरेसा जागा आहे, पण मग सारखं काढावं लागतंय म्हणून मी इथंच ठेवलंय. कारण हे सगळं मी आता हे 2-4 दिवसात ऑर्डरचं कंप्लीट करणार आहे आणि त्याच्यानंतर मग निवांत थोडं रेस्ट करणार आहे. तर इकडे या साड्या वगैरे आतमध्ये ठेवलेल्या आहेत. तिकडे एक दरवाजा आहे इथं, पण तो आता उघडताना येणार. तर हे कपाट असल्यामुळं ना चांगलं आहे, आपलं शिलाईचं बऱ्यापैकी रॉ मटेरियल इथं बसलंय. आणि ह्या साईडला एक कपाट म्हणजे पूर्णच आहे, अलमारीच आहे. ह्याच्यामध्ये बघा इथं वरच्या साईडला मी पूर्ण सगळे अस्तर ठेवलेत आणि इथं खाली दोरे धागे, त्याच्यानंतर हे कॅनव्हास, नंतर लेसेस वगैरे ठेवल्यात आणि खाली मग हे त्यांचंच आहे. माझा हे बॉक्स आहे तेवढा, त्यात धागे वगैरे ठेवायचे आहेत, तो बॉक्स आहे. तर ही एक अलमारीची एक चांगली गोष्ट आहे की बाबा इथं ही अलमारी आहे, पण इकडं मोस्टली सगळ्याच घरामध्ये थोडं तरी फर्निचर राहतंच, म्हणजे सामान ठेवायला जागा राहील ना एवढं तरी राहतंच इथल्या सगळ्या घरामध्ये. तर एवढी छोटीशी रूम आहे, इथं जर बेड ठेवला असता ना तर काहीच जागा शिल्लक राहिली नसती, पूर्ण बेडमध्येच तो गेला असता. तर इकडनं लागूनच मग ही बेडरूम आहे. तर बेडरूममध्ये तर उजेडाचा ओ सुद्धा येत नाही, बघू शकता तुम्ही. तर मी लाईट बंद आहे, मोबाईलची चालू आहे म्हणून मोबाईलची लाईट बंद केल्यानंतर बघा आता, आणि आता मोबाईलची लाईट चालू केल्यानंतर बघा. तर आता मी ना इथली लाईट लावते पहिल्यांदा.
हे बघा, इथं असा हा बेड आहे. तर इथं हा एवढा जो जागा आहे ना तोच आम्हाला वापरता येतो खालचा, आणि हा बेडमध्येच पूर्ण व्यापून गेली. तर ही इकडे खिडकी आहे, पण ही खिडकी उघडून पण काय फायदा नाही, कारण बाहेर पण अंधारच आहे, बाहेरनं भिंत असल्यामुळं. त्याच्यानंतर ही इकडे मी असं सामान ठेवलं आहे, तर अजून काय आवरलेलं नाही आहे, तसंच मी सगळं ठेवून दिलेलं आहे, काहीच आवरलेलं नाही आहे, कारण मी सामान पॅक करणार आहे आता उद्या दुसरीकडे जायचं ना, त्याच्यासाठी हळूहळू आता पॅकिंगचला लागणार आहे. तसंच एवढं जास्त काढलं नव्हतं, साड्या वगैरे तर त्या बॅगमध्ये तशाच्या तशा आहेत, गावाला न्यायला 2-3 काढल्या होत्या, बाकी तसंच आहे त्या बॅगमध्ये. आणि हे तर झालं आहे असं की खूप असं कंजेस्टेड वाटते, कारण हा बेडमध्येच पूर्ण जागा व्यापली. इथं हा एवढासा जागा होता, पण इथं आम्ही कपाट हे सरकवून त्या कोपऱ्यात असं मांडलं होतं, पण मग दरवाजाच उघडत नाही कपाटाचे, हा एवढाच जागा त्याच्यामध्ये. आता हा कूलर ठेवला आहे तर मला इकडं झाडूच मारता येत नाही, झाडू मारायला जागाच नाही राहिला, कसा मारायचा तिरका तिरका. आणि इथं आता हे कपाट ठेवलं आहे, पण इथल्या कपाटाचे पण दरवाजे उघडता येत नाही. बघा इथून असं उघडले ना तर इथं असं लगेचच थटतंय बेडला, पलीकडचा उघडतोय थोडासा, पण अलीकडचा अजिबातच नाही. मग हे कसं झालंय एकदम त्यातल्या त्यात कोंबून ठेवल्यासारखं थोडक्यात हे झालेलं आहे. त्याच्यामुळे मग ते नंतर आम्ही प्लॅन चेंज केला. आणि तसंही 2 BHK आहे, पण फक्त नावाला, बाकी तर मला 1 BHKमध्ये पण जास्त स्पेस असतो इथल्यापेक्षा. त्याच्यानंतर इथं फ्रीज, पाणी बघा बाहेरून, पाणी बाहेरून घ्यावं लागतं. आणि इथं फ्रीज आहे, तर हा इथं फ्रीज ठेवल्यामुळं जाणाऱ्या येणाऱ्याला खूपच प्रॉब्लेम आहे. असं इथून असं जायचं आणि इथून असं बाहेर निघायचं, हा असा जागा आहे. आणि हे वाला हा छोटंसं किचन आहे, म्हणजे माझा स्वयंपाक चालूच आहे आता. इथं फक्त एकच जण कोणी जर उभा राहून स्वयंपाक करू शकतं, एवढाच इथं जागा आहे, तुम्हाला याच्यावरून समजून जाईल, एवढाच जागा आहे. आणि हे दरवाजे तर मी कंटिन्यू उघडे ठेवते, कंटिन्यू अजिबात लावत नाही. हे दरवाजे जर लावले उघडताना ना असं कुमट वास येतो, त्याच्यामुळे हे कंटिन्यू मी उघडच ठेवते, अजिबात बंद करत नाही. तर माझा स्वयंपाक चालू आहे आता करायचा. बाकीचं थोड्याशा वस्तू आहेत ज्या मी वर ठेवून दिल्यात, जास्त काढलं नाही एवढं, पण तरी किचनचं सगळंच काढले म्हणावं लागेल. हे बघा असं हे छोटंसं किचन, किचन लय छोटं, काय अर्थ नाही ते, लयच म्हणजे काहीच नाही त्याच्यामध्ये असं. इथं आहे किचनला छोटी खिडकी, पण उजेड नाही. तिथं बघा इथला पण बल्ब चालू आहे. म्हणजे जेव्हा पण तुम्ही कुठल्या पण रूममध्ये जाल ना त्यावेळेस तुम्हाला तिथे लाईट ऑन करावी लागते. आता बघा लाईट बंद केली, चालू केल्यानंतर म्हणजे थोडक्यात काय तर लाईट चालूच ठेवावं लागते कंटिन्यू. त्यानंतर मग इकडं बाहेर आहे बाथरूम, बेसिन बाहेरच आहे आणि दोन्ही बाथरूम. इकडं कपडे धुवायला जागा आहे, पण मी काय धुत नाही, मला भीती वाटते, कारण इथं पाणी सांडले की त्या गोमी निघतात बाहेर, तर ते <laughs> माझ्याच्याने नाही शक्य. इथं मशीन ठेवली आणि मग इथून मग असा बाहेरचा स्पेस आहे.
तर इकडे झाडं वगैरे ठेवून दिलेत आणि हा असा आतला. आणि मग इथून हे बाहेर आहे थोडासा जागा आणि हे इथून वरती टेरेस. तर टेरेसवरती बघा पत्रा वगैरे लावून घेतला त्यांनी, त्यामुळं पाऊस वगैरे काय एवढा जास्त टेरेसवर नाही पडत, कपडे वगैरे जरी सुकवायचे असली ना तरी. तर थोडक्यात काय सांगायचं झालं तर रूम बऱ्यापैकी ठीकठाक आहे. प्रॉब्लेम आहे की पहिली गोष्ट तर बाथरूम वगैरे बाहेरच्या साईडला ते कसं तरी होतं, कारण इकडचे जे आहेत ना त्यांचा हा बेडरूमच आहे, तर त्यांचा दरवाजा कंटिन्यू खिडकी उघडी राहते, तर मग आपल्यालाच कसं तरी वाटतं. रुद्र स्वतः जात नाही तर आपलं सोडून द्या. त्यानंतर ही किचन एकदमच छोटंसं आहे, तिथं स्वयंपाक करायला पण नकोसं वाटतंय. दुसरी गोष्ट म्हणजे बेडरूममध्ये आणि ह्याच्यामध्ये उजेड येत नाही, त्याच्यामुळे उजेडच थोडा पण नाही आला तर आतमध्ये ते थोडी रूम बंद राहिली तर ती वास येतो तसा कोंदट कोंदट वास, तर तो एक प्रॉब्लेम. बाकी रेंट तर आपल्याला इथं पण तेवढाच द्यायचा आहे. 8.5 रेंट म्हणजे कमी नाही आहे. 8.5मध्ये अशी रूम ह्याच्यापेक्षा कितीतरी पण छान रूम भेटायला पाहिजे 8.5मध्ये. असं एक थोडक्यात आपलं एक मत असतं, जसं माझंही आहे. आता बऱ्याच जणांना मागच्या व्हिडिओवरतीही कमेंट आल्या की गावाकडे काही झोपडपट्टीच राहते आणि इथं आल्यानंतर शायनिंग मारते. तर शायनिंगचा विषय ना, आपण पैसे भरतो तर आपल्याला पैसे स्वतःच असेल ना तर झोपडपट्टी आपल्याला छान वाटते, कारण स्वतःच आहे, त्याच्यामध्ये एक रुपया आपल्याला खर्च नाही. पण रेंट नाही असेल त्यावेळेस आपल्याला थोडं तर आपलेही काहीतरी म्हणजे असतात की अपेक्षा समोरच्याकडून की बाबा असं पाहिजे तसं पाहिजे वगैरे थोडंफार तरी. तर ठीक आहे, चला मी तुम्हाला बऱ्यापैकी म्हणजे दाखवलेलं आहे. हॉलला इथे एक खिडकी आहे, पण ही पण म्हणजे जास्त ऊन नाही तिकडनं असं आहे. तर चला आता मी लागते माझ्या कामाला, कारण मला आता ते राहिलेले पार्सल आहेत ना तर तेच अनबॉक्स करायचे आहेत. हे बघा, तर कशी वाटली हे रूम तुम्हाला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पहिल्याच दिवशी बऱ्याच जणांना नव्हती आवडली, पहिल्या दिवशी बऱ्याच जणांना नव्हती आवडली. मला बऱ्याच कमेंट आल्या की चेंज कर चेंज कर, आणि एका ताईची तर मला प्रत्येक व्हिडिओवरती कमेंट आहे की रूम चेंज कर. तर आम्ही रूम एकाच गोष्टीसाठी चेंज करतो, म्हणजे उजेड येण्यासाठी. तर उजेड अजिबात येत नाही, हा एकमेव मुद्दा आहे. दुसरी गोष्ट, रूम खूप छोट्या छोट्या आहे, त्याच्यामध्ये एकदम हे गेल्यासारखं कपाट आणि हे ठेवल्यानंतर ते आपल्याला अजिबात चालतासुद्धा येत नाही, एवढा स्पेस कमी आहे. किचन तर विचारूच नका. हॉल बऱ्यापैकी मोठा आहे, म्हणजे हॉल मला नावं ठेवण्यासारखं काहीच नाही आहे. हॉल खूप मोठा आहे. सोफा इकडे बसून गेल्यानंतर हा पूर्ण हॉल असा मोकळा आहे. पण त्यांनी हॉल किचन थोडंसं इथपर्यंत असतं तरी चाललं असतं, हॉल छोटा असता तरी चालला असतं, पण ते शेवटी ज्याचं त्याचं बांधकाम, ज्याचं त्याचं हे. तर चला ठीक आहे, तुम्हाला आवडलं <laughs> का नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता लवकरच आम्ही दुसऱ्या रूमवरती जातो आहे. तिकडे रेंट थोडा जास्त आहे, तिकडे 10,000 रेंट आहे, इथे 8,500 रेंट होता. पण इथं 8.5 आणि 9,000मध्ये रूम चांगली भेटत नाही आहे. मी ज्या दिवशी इकडे शिफ्ट होणार होते त्यावेळेस मी यांना सांगितलं की 5,000 6,000पर्यंत बघा, RK भेटला तरी चालेल. पण इथं आल्यापासून माझ्या सगळं जे होतं ना ते सगळं हे झालं. आता काहीच <laughs> म्हणजे आता भले 10,000 जाऊ दे बाबा, वर्षभर 10,000 गेले तरी चालतील, काही ऑप्शन नाही आता. पण रूम तरी बऱ्यापैकी आपल्याला स्वतःला तिथं काम करायची इच्छा राहिली पाहिजे. असं माझं तर सगळं घरूनच चालतं, त्यामुळे मला स्वतःला फ्रेश तरी वाटलं पाहिजे. तर ती रूम ना सगळ्यांना आवडेल अशी आहे, खूप छान आहे. फक्त रेंट थोडा जास्त आहे, 10,000 रेंट, लाईट बिल वगैरे सगळं पकडलं तर 12,000पर्यंत खर्च पकडून झालाचा फक्त रूमचा. तर मी ना लवकरच तिकडे गेली ना की तुम्हाला तीही रूम दाखवेलच. तिकडे शिफ्ट झाल्यानंतर 2-3 दिवसात होतोयच आता, कारण इथं राहायची बिलकुल इच्छा नाही आहे तुमच्यासारखी माझीही. तर ठीक आहे, चला व्हिडिओ आवडला असेल अशीच अपेक्षा करते. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.